कबाडवाडी गावामध्ये मच्छरांचं प्रमाण जास्त झाल्यामुळे ग्रामपंचायतीच्या यांनी सहकार्याने मच्छरांसाठी फवारणी केल्याबद्दल खूप काम चांगलं झालेलं आहे.
वरच्या कबाडवाडीमध्ये मच्छरांचं प्रमाण भरपूर झालं असल्यामुळं तर ग्रामपंचायतीने निर्णय असा घेतला की आपलं मच्छरचं जे काय नाव होतं?
फवारणी.
फवारणी घेतल्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
काही अडी अडचण आली तर ते फोन केला की ते लगेच सुविधा देतात. हेच मच्छर ते झाले ते आता त्यांना सांगितलं बा फवारणी आणा, ते घेऊन आले फवारणी. आज सर्व फवारणी केली त्यांनी. हां, आणि सर्व लाईट वगैरे कुठं नसला तरी आणून बसून देते, सर्व व्यवस्थित करतात ते. हां.
आरोग्याचं जे ग्रामपंचायतचे जे आहेत ना, आरोग्याचं जेवढी काळजी घेतात, भरपूर घेतलेले ग्रामपंचायत, नवीन बॉडी झालेले चांगले आहेत समजाचे सरपंच.
म्हणजे वेळेवर फवारणी करतात.
वेळेवर करतात सगळं, लाईटी, पाणी व्यवस्थित, स्वच्छ पाणी, भरपूर पाणी भरपूर आहे आणि त्यांचे मी आभार मानतोय.
आज फवारणी केली कारण की या आमच्या बुट्टे वस्तीत अनेक भरपूर लोकसंख्या आहे. जागजागी थोडंसं इकडं शेताची रहदारी असल्यामुळं काही ठिकाणी अडचणी असल्यामुळं ही फवारणी घेतलेली आहे. सध्या साथ अतिशय प्रचंड प्रमाणात चालू आहे. डेंगू, मलेरिया भरपूर लोक आहेत ना या गोष्टीने त्रस्त झालेली आहे. त्यासाठी आम्ही हे नियोजन करून पूर्ण कबाडवाडी बारव पूर्ण फवारणीचं नियोजन केलेलं आहे. काल टेकड वस्ती, वरची कबाडवाडी, खालची, त्याच्या आधी खालची कबाडवाडी आणि आज बुट्टे वस्ती हे नियोजन घेतलेलं आहे.
नागरिकांना काय सांगाल तुम्ही? नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच सांगेल की तुम्ही बी स्वच्छता राखा. ग्रामपंचायत बी त्याची नोंद घेतील, सरपंचबाई बी आहेत, सर्व सदस्य आहेत. ग्रामस्थांनी वेळोवेळी आम्हाला तक्रारी केली, त्याची बी आम्ही नोंद घेत आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पाणी असू, स्वच्छता कोणत्या पद्धतीचं काम असू, आमचे कर्मचारी बी सगळे या गोष्टीची दखल घेतात. लाईट असू, पाणी असू, फवारणी असू, आरोग्याची आम्ही काळजी घेतोय, ग्रामस्थांनी बी घ्यावा, हीच ग्रामस्थांना विनंती आहे.
तालुक्यामध्ये खरं तर डेंग्यू असेल किंवा मलेरिया असेल, टायफॉईड असेल, या आजाराच्या रुग्णांची मोठ्या प्रमाणात लक्षणीय वाढ झालेली आहे. त्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण खरं तर फवारणी घेत आहेत, काय सांगाल?
जुन्नर शहरात भरपूर डेंग्यूचे, मलेरियाचे रुग्ण सापडत आहेत. तर नागरिकांचे फोन आले की आपल्या ग्रामपंचायत पाडळी बारवमध्ये एक फॉगिंग होऊन जाऊ द्या म्हणून. तर नागरिकांच्या मागणीनुसार आपण सुरुवातीला बारवमध्ये फॉगिंग केलं, काल खालच्या वाडीत केलं, आज वरच्या वाडीत टप्प्याटप्प्यानुसार फॉगिंग चालू आहे.
नागरिकांनी या संदर्भात काय काळजी घेतली पाहिजे? पाणी म्हणजे बऱ्याचदा काय होतं की अनेक दिवसाचं पाणी नागरिक साठवून ठेवतात किंवा तुम्ही नागरिकांना काय अपील कराल?
आपण तसा एक दिवस कोरडाच पाळतो, एक दिवस पाणी सोडतच नाही ग्रामपंचायतीमार्फत. तर नागरिकांनी साचलेलं पाणी, नारळाच्या करवंट्या असतील, उघडे डबे असतील पडलेले, इकडे तिकडे अस्ताव्यस्त भांडी असतील तर ती रिकामी करून ठेवावीत. घरातील एक दिवस कोरडा पाळावा. तसेच आजूबाजूला प्लॅस्टिकचे कागद वगैरे पडलेले असतील, साचलेलं खड्ड्यामध्ये पाणी असेल तर त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेऊन नागरिकांनी स्वतःची तसेच स्वतःच्या आरोग्याची तसेच स्वतःच्या मुलांची, पर्यायाने सगळ्या <laughs> ग्रामपंचायतीची काळजी घेतली जाईल.